करा, स्मशानभूमी चालू करा, स्मशानभूमी चालू करा.
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
आंबोली स्मशानभूमी ही आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की या स्मशानभूमीमध्ये DN नगर परिसर असेल, आंबोली असेल आणि ह्या आजूबाजूचा संपूर्ण जो परिसर आहे या संपूर्ण परिसरामध्ये ज्यावेळेला मृत होतं त्या मृताचं या ठिकाणी दहन केलं जातं. आणि ह्या संपूर्ण परिसरानंतर दुसरी जी स्मशानभूमी आहे ती माझ्या माहितीप्रमाणे ओशिवराला आहे, साधारण 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. दुसरी जी आहे ओशिवरा वर्सोवा आणि एक आहे ती विलेपार्लेला आहे, ती देखील माझ्या मते इथून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि या ठिकाणी गेली 3 महिने या ठिकाणी हे स्मशानभूमी बंद केलेली आहे. आम्ही त्याचा सातत्याने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर पाठपुरावा करतो आहे, परंतु आम्हाला जी माहिती मिळालेली आहे की आजूबाजूला स्मशानभूमीच्या आजूबाजूला जे काय व्यावसायिक बांधकाम झालेले आहेत त्यांचे फ्लॅट विकत न गेल्यामुळे या ठिकाणी ही स्मशानभूमी कायमची बंद करण्याचा घाट महानगरपालिकेचे काही अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी मिळून हे केलेलं काटकारस्थान आहे. आणि आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही गेले 3 महिने शाखा क्रमांक 65च्या माध्यमातून प्रसाद आयरे असतील, दयानंद कड्डी असतील, आमचे सर्व स्थानिक पदाधिकारी जे आहेत ते सातत्याने महानगरपालिकेकडे या विषयाला धरून बसलेले आहेत. परंतु महानगरपालिका उडवडीची उत्तरं दिल्या कारणाने आज 10वीचा पेपर असला आहे त्या तरी देखील या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आंदोलन घेतलेलं आहे. या ठिकाणी आम्ही पर्याय दिलेले आहेत की बाबा या ठिकाणी जे इलेक्ट्रिक त्या ठिकाणी जे यंत्रणा आहे ती आपण दोन्ही चालू करा, ते देखील ते करत नाहीये. तासन तास या ठिकाणी म्हणजे मृत झालेल्या माणसाला 4-4 5-5 तास हे त्याला दिले जातात की त्याच्यानंतर तुम्ही त्यांना घेऊन जा म्हणून. तर हा जो काही प्रकार आहे तो फार चुकीचा प्रकार आहे आणि ह्या विरोधामध्ये आम्ही अंधेरीकरांनी आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे. आज हे पहिलं आंदोलन आहे. पोलिसांची विनंती होती की 10वीचा पेपर असल्या कारणाने आपण रस्ता रोको वगैरे करू नका, या ठिकाणी कोणतंही या ठिकाणी मोठं आंदोलन करू नका, कारण विद्यार्थ्यांना त्रास होईल. आणि म्हणून आम्ही एक या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. पुढचं जे आंदोलन आहे, जसं प्रसाद आयरे बोलले की जर हे पुढच्या आठवड्यामध्ये याचा निर्णय नाही झाला तर आम्ही लगेच महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयावरती जे अंधेरीला आहे त्या ठिकाणी बोंब मारो आंदोलन हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये, आणि त्या आंदोलनामध्ये आज पदाधिकारी आहेत परंतु ह्या विभागातील नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी होतील असं ते आंदोलन असेल.
आणि हे आम्ही सातत्याने हा विषय जो आहे तो पुढे घेऊन जाऊन या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्याचा दिलासा मिळालाच पाहिजे असं आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
निषेध असो.
अरे 8-10 दिवसात तुम्ही नाही चालू केलं तर मात्र याचे तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही महापालिकेवर चाल करून येऊ आणि बोंबाबोंब आंदोलन सुरू करू, एवढं तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो. आज जेवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात आणि जी साथ दिली त्याच्याही दुपटीने आपल्याला पुढच्या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. ईश्वर करो ही आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. या बीएमसी अधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळो, त्यांनी हे स्मशान लवकर चालू करो आणि लोकांची गैरसोय दूर करो, एवढीच आता ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या बीएमसीला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा,
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा,
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा.
मिट्टी में मिल जाएगा. स्मशानभूमी चालू करा, खाली करा, स्मशानभूमी चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
नाहीतर